एसी समाजाचं आरक्षण धोबी आणि न्हावी यांना देण्याची भाषा लक्ष्मण हाके यांनी केली होती. या संदर्भात थेट भीम सैनिक विनोदभाऊ भोसले यांनी लक्ष्मण हाके यांना फोन करून जाब विचारणा केली आणि लक्ष्मण हाके यांनी आणि लक्ष्मण हाके यांनी जर एसी समाजाची माफी मागितली नाही तर एसी समाज हा रस्त्यावर उतरेल असं आव्हान देखील यावेळेस विनोदभाऊ भोसले यांनी केलं आहे. लक्ष्मण हाके यांनी माफी मागावी.
साहेब जय भीम.
जय भीम बोला.
अ, सर काल एक सोशल मीडियाला तुमचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय की एस सी एस सी कॅटेगरीमध्ये अ, धोबी आणि न्हावी समाजाला घेण्यात यावं असा संदर्भ तुमच्या संदर्भ.
हां. पूर
मी विनोद भोसले बोलतोय, भीम सैनिक.
ऐका की पूर्ण ऐका. जर हैदराबाद गॅजेट लागू करून मराठा समाज जर ओबीसी मध्ये जात असेल तर उत्तर प्रदेश, बिहार, ओरिसा या वेगवेगळ्या राज्यामध्ये अ, धोबी समाज किंवा य- अ, किंवा नाभिक समाज हे एस सी मध्ये येतात.
हा. हा. हम्म. हम्म.
मग ह्यांना जर हैदराबाद गॅजेट लागू होत असेल.
हे बघा ना साहेब, सगळ्यात महत्वाचा मेन विषय काय आहे, आम्ही तुमचा आदर करतो, तुम्ही समाजासाठी लढताय.
नाही नाही, जर तर बोललोय, ऐका.
ऐका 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 ऐका, आमचं पण ऐका. तुम्ही समाजासाठी खूप मोठं मोलाचं हे, पण तुम्ही बौद्ध समाज असेल, एस सी समाज असेल, याच्यामध्ये बोलू नका. काय होतं की विनाकारण तुमची प्रतिमा आहे ना, प्रतिमा पूर्णपणे ढासळून जाईल. आणि आतापर्यंतचा हा इतिहास आहे.
जर
तुम्ही तुम्ही प्रत्येक हे बघा, कारण की जर आंबेडकरी समाज जर रस्त्यावर उतरला ना, तर दोन समाज जर गुवा गोविंदाने नांदताना सर, तर याच्यामध्ये काय होईल, तर वेगळं वातावरण तयार होईल. कारण की काय होतं की काही गोष्टी आमच्या भावना दुखावल्यासारख्या आम्हाला वाटलं सर.
ऐका की ऐका की जर आणि तर बोललोय मी.
आणि एस सी मध्ये एकोणसाठ जाती आहे आणि त्याच्यामध्ये अजून त्याच्यामध्ये सामावून घ्यायचं म्हटलं तर मग ही जातीय दंगल घडणार नाही का सर?
बरं, मी मी काय केलं पाहिजे सांगा आता, मी तसं बोलतो.
मला सर हे बघा, सोशल मीडियावर वातावरण चघळायला लागलेलं आहे. त्याच्या संदर्भामधला जो समाजामध्ये जो गैरसमज निर्माण होतोय तो तो गैरसमज कुठेतरी बाजूला झाला पाहिजे, आमची एवढीच अपेक्षा आहे.
हं.
कारण की समाजासाठी तुमची तळ तळमळ आम्ही आम्ही तुमचा आदर करतो या गोष्टीचा, पण याच्यामध्ये एस सी मध्ये कोणाचं नाव घेऊन विनाकारण दोन जातींमध्ये तेढ नका निर्माण करून देऊ.
नाही नाही. Yes yes yes, thank you दादा, तसं बोलतो मी आज.
हो, ठीक आहे सर.
आज एक.